नमस्कार मित्रांनो, आपल्या Day Story's आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या Day Story's या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला रोज नवनवीन काही व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भाजलेल्या लसणाबद्दलचे फायदे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या स्वयंपाकघरात नेहमी दिसणारा लसूण हा फक्त चव वाढवणारा मसाला नाही, तर तो एक उत्तम औषधही आहे. विशेषतः भाजलेला लसूण म्हणजे भाजून खाल्लेला लसूण शरीरासाठी अत्यंत गुणकारी मानला जातो. प्राचीन काळापासून लसणाचा वापर आरोग्य वाढवण्यासाठी होत आला आहे. आजच्या काळातही आयुर्वेद आणि आधुनिक संशोधन दोन्हीही भाजून लसूण खाल्ल्याचे फायदे मान्य करतात. चला तर जाणून घेऊया भाजलेला लसूण कधी, कसा आणि किती प्रमाणात खाल्ला पाहिजे. भाजलेल्या लसूण खाल्ल्याचे आश्चर्यकारक फायदे आपण पाहणार आहोत. सकाळी रिकाम्या पोटी भाजलेला लसूण खाल्ल्यास पचनक्रिया सुरळीत होते. ज्यांना गॅस, अपचन किंवा बद्धकोष्ठतेची समस्या आहे त्यांना हा उपाय खूपच उपयोगी ठरतो. लसूण रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतो. यामुळे हृदयाचे स्नायू मजबूत राहतात आणि हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. भाजलेला लसूण पुरुषांच्या शारीरिक शक्ती आणि सहनशक्ती वाढ करतो. यामुळे शरीरात उत्साह टिकतो आणि थकवा लवकर जाणवत नाही. भाजलेला लसूण अँटीबायोटिक सारखे काम करतो. त्यामुळे सर्दी, खोकला, फ्लू किंवा इतर संसर्गापासून शरीराला नैसर्गिक संरक्षण मिळते. कधी आणि कसा खायचा हे आपण पाहू. भाजलेला लसूण खाण्याची सर्वात योग्य वेळ म्हणजे सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी खाल्ल्यास याचा फायदा असा होतो की शरीरात त्याचे गुण पटकन शोषले जातात. एक लसणाची पाकळी हलक्या आचेवर भाजून गरम खा. सुरुवातीला एक पाकळीने सुरुवात करा. शरीराला सवय झाल्यावर रोज 2 ते 3 पाकळ्या खाल्ल्या तरी चालतील. लसूण भाजताना तो जळू नये, फक्त थोडा मऊ आणि सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजावा. तर लसूण किती प्रमाणात खावा हे आपण पाहू. अतिशय जास्त प्रमाणात लसूण खाल्ल्यास उलट त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे दररोज 2 ते 3 पाकळ्यापेक्षा जास्त लसूण खाणे टाळावे. ज्यांना आम्लपित्त, पोटात जळजळ किंवा रक्त पातळ करणारी औषधे सुरू आहेत, ब्लड शुगर अशा पद्धतीचे काही आजार आहेत, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय लसूण खाऊ. भाजलेला लसूण हा आपल्या आरोग्यासाठी एक छोटा पण प्रभावी उपाय आहे. नियमितपणे योग्य प्रमाणात याचे सेवन केल्यास पचन सुधारते, पोट हलके राहते, हृदय मजबूत होते आणि शरीरात नवी ताकद निर्माण होते. तर मग मित्रांनो, उद्यापासूनच हा गुणकारी उपाय सुरू करा आणि आपल्या निरोगी जीवनाचा आनंद घ्या. अशाच पद्धतीच्या नवनवीन हेल्थी टिप्स पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.